नमस्कार मित्रांनो, आता अमोनियम सल्फेटला देखील अनुदान भेटणार, कारण अमोनियम सल्फेट हे नायट्रोजन हळूहळू सोडते व मातीचे आरोग्य देखील सुधारते. म्हणून आता सरकारने रब्बी दोन हजार पंचवीस सव्वीससाठी अमोनियम सल्फेटला पोषक तत्वांवर आधारित अनुदान योजनेअंतर्गत आणले आहे. अमोनियम सल्फेटमध्ये एकवीस टक्के नायट्रोजन व चोवीस टक्के सल्फर असते. यामुळे हे एक जलद कृती करणारे व पिकांना पोषक तत्वे लवकर पुरवठा करणारे खत आहे. यामुळे खारट व अल्कधर्मी म्हणजे जिचा पी एच जास्त आहे अशा मातींसाठी मातीचा पी एच सामू कमी करण्यासाठी मदत करते. ज्यासोबत यामध्ये तेवीस टक्के सल्फर आहे की जे पिकांच्या वाढीसाठी मदत करते आणि म्हणून शासनाने यंदाच्या रब्बी हंगामामध्ये अमोनियम सल्फेटला अनुदान योजनेअंतर्गत आणायचे ठरवले आहे. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक व शेअर जरूर करा.